नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career point च्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आज म्हणजे 15 जून 2025 रोजी जो MH set परीक्षा पेपर क्रमांक 1 झाला होता, जो सर्वांना अनिवार्य पेपर असतो, या पेपर क्रमांक 1ची अंदाजित उत्तर तालिका आपण पाहणार आहोत. ज्यावेळेस परीक्षा विभागाची फायनल answer key येईल त्यावेळेस आपण विश्लेषण करणारा व्हिडिओ दरवर्षीप्रमाणे बनवूयात. आता मात्र आपण एक अंदाजित उत्तरं पाहून घेऊयात.
प्रश्न पाहूयात. एका कंपनीमध्ये शांता, कांता व भ्रांता यांचा 3:5:1 या प्रमाणात सहभाग आहे. त्या कंपनीच्या ठराविक वर्षातील रुपये 3,33,333 नफ्यामध्ये कांताचा हिस्सा किती रुपये आहे? आता पहिलं आपण पाहायचं आहे, शांता आहे 3, कांता आहे 5 आणि भ्रांता आहे 1. मग कसं काढायचं? तर बघा, 3,33,333 भागेला काय 3 + 5 + 1 का, कारण त्यांचं ते गुणोत्तर आहे. मग 3 आणि 5 8 आणि 1 9. जर आपण याला 9ने भागितलं तर उत्तर काय येतं? 1 प्रमाण किती येतं आहे? 37,037, म्हणजे 37,037. मग आता आपलं विचारलंय त्यांनी कांताचा हिस्सा, कांता किती आहे? 5. मग 37,037 गुणिला 5 जर आपण केलं तर 1,85,185 हे आपलं उत्तर येतं आहे, पर्याय बी. म्हणून आपल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी. पुढील प्रश्न पाहायचा आहे आपल्याला की एका घड्याळामध्ये एका विशिष्ट वेळेत सोमवार 1 PM निर्देशित केलेला आहे, तर त्या घड्याळामध्ये 101 तासानंतर काय निर्देशित केले असेल? आपण व्यवस्थित स्टेप बाय स्टेप जाऊया. सोमवारी 1 वाजलाय, 1 PM म्हणजे दुपारचा 1 वाजलाय. आता मंगळवार, ओके, नंतर बुधवार, नंतर गुरुवार, नंतर शुक्रवार, नंतर शनिवार. मग आता 101 तास ना, एका दिवसात 24 तास. मग आता मंगळवारी जेव्हा 1 वाजल, बुधवारी 1, गुरुवारी 1, शुक्रवारी 1, शनिवारी 1. आपण डिफरन्स काढू. सोमवार ते मंगळवार झाले 24 तास, मंगळवार ते बुधवार 24 तास, बुधवार ते गुरुवार 24 तास, गुरुवार ते शुक्रवार 24 तास. 24 चौक 96 तास, पण आहेत किती? 101 तास. मग 96 नंतर 97, 98, 99, 100, 1, नंतर 5 तास प्लस होतात. म्हणजे शुक्रवारी 1 वाजला होता 96 घंट्याला, नंतर 5 तास प्लस. मग आता 2, 3, 4, 5 आणि 6. मग आपलं उत्तर काय येईल? शुक्रवारी 6 वाजणार आहे. शुक्रवारी सायंकाळचे 6 वाजतील. ओके, चला पुढे चलूयात.
पुढे दिलेल्या संचातील 1 2 3 4 5 6 7 8 कोणत्याही 5 संख्या यादृच्छिक पद्धतीने निवडल्यास खालीलपैकी कोणतेही विधान निवडल्या संख्या संदर्भात सत्य असेलच पाहिजे. दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक आहे की काय झालं आहे, त्यांचं म्हणणं आहे की नंबर कसे निवडायचे आपल्याला, the following, हे बघा, suppose 5 number select as random, random निवडायचे यादृच्छिक पद्धतीनं. आणि अट काय आहे, नेसेसरीली ट्रू, म्हणजे काही जर झालं तर बरोबर असणारच, अशा पद्धतीनं जायचं आहे. मग आता आपण बघू काय काय, तर त्यातील कमीत कमी 2 समसंख्या असतील असं नाही ना होऊ शकत. आपण बघू 5 संख्या निवडायच्या. मी निवडली 1 3 5 7, ह्या झाल्या 4 संख्या. ह्या काय आहेत विषम. ते म्हणजे कमीत कमी 2 सम असणारच नाही ना, सम एकच राहील. कोणती राहील, 2 4 6 8, म्हणजे पहिला पर्याय तर कटला. दुसरा, त्या संख्येतील जास्तीत जास्त 2 जोड्या अशा बनवता येतील की प्रत्येक जोडीची बेरीज 9 येईल. बरं बघा, बेरीज कोणती होईल, जोडी कोणती होईल, 1 + 8 9, 2 + 7 9, 3 + 6 9, 4 + 5 9, जवळपास 4 जोड्या बनतात. पण यातल्या 5च संख्या घ्यायच्या आहेत. चला बीला थोडंसं मागं ठेवू. सी, त्या संख्येतील कमीत कमी एक जोडी अशी बनते की त्या जोडीची बेरीज 9 येणार. एकूण 4 बनतात ना, कमीत कमी एक, म्हणजे सी हे उत्तर तर जवळपास झालंच आहे. डीवर जाऊ. त्या संख्येतील जास्तीत जास्त 3 संख्या सम आहेत, नाही ना, 4 पण येऊ शकतात ना. बघा 2 येईल, 4 येईल, 6 येईल, 8 येईल, 4 येऊ शकतात. म्हणजे याचा अर्थ डी पण चूक आहे. मग आपल्या काय लक्षात आलं की ए कन्फर्म चूक, डी कन्फर्म चूक, बी बरोबर असण्याचे चान्सेस 99% आणि सी बरोबर असण्याचे चान्सेस 100%. मग आता तुम्ही म्हणणार सर उत्तर बी लिहायचं का सी, तर उत्तर सीच लिहायचं का? जेव्हा जेव्हा प्रोबॅबिलिटीचा प्रश्न येतो तर त्यातल्या त्यात काय बरोबर असं निवडायचं आहे, म्हणून सी 100% बरोबर, बी 99% बरोबर. येते लक्षात? म्हणजे आपलं उत्तर होईल सी. पुढे आहे, एक बँक गिरायकास मुदत ठेव योजनेतील व्याजावर खालील पर्याय उपलब्ध आहेत, त्यातील कोणता पर्याय गिरायकास सर्वात जास्त फायदेशीर असेल? 10% प्रतिवर्षास वार्षिक चक्रवाढ पद्धतीने, 9% प्रतिवर्षास दर 6 महिन्याच्या पद्धतीने, व 8% प्रतिवर्ष 3 महिन्याच्या चक्रवाढ पद्धतीने, 7% प्रतिवर्षास दर महिन्याच्या चक्रवाढ पद्धतीने. सर्वात जास्त फायदेशीर नंबर 1 10%. का? कारण जर समजा आपण 100 रुपये मुद्दल ग्राह्य धरली चक्रवाढ पद्धतीने तर वार्षिक 10% आहे, म्हणजे त्याला 110 रुपये मिळतील.
जर आपण 9 टक्क्यानं धरलं तर किती येतील? 109 रुपये आणि 20 पैसे. 8 टक्क्याने येतील 108 रुपये 24 पैसे आणि 7 टक्क्याने येतील 107 रुपये 23 पैसे. मग आता हे तुम्ही पूर्ण सोडून पहा, answer key आपण याच्यापेक्षा डिटेल घेत नाही. जर आपण पाहिलं सगळ्यात जास्त 110 रुपयेच झाले, म्हणून पर्याय ए बरोबर. पुढील घ्यायचा आहे आपला प्रश्न क्रमांक 5. एका काटकोन त्रिकोणामध्ये कर्ण HCM, पाया BCM, उंची TCM, तर खालीलपैकी कोणते गुणोत्तर सर्वात मोठे आहे? काटकोन त्रिकोण म्हणजे आपल्याला पायथागोरसचं प्रमेय वापरायचं आहे, कर्णवर्ग बरोबर बाजूवर्ग प्लस पायावर्ग किंवा उंची वर्ग. आपल्याला त्यांनी कर्ण दिला आहे H, नंतर पाया दिला आहे B आणि उंची दिली आहे T, तर सर्वात मोठे गुणोत्तर काय येईल? तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जो कर्ण असतो हा पाया आणि उंचीपेक्षा कधीही मोठा असतो, कारण हा पायथागोरसचा नियमच आहे की कर्णाची लांबी ही सगळ्यात मोठी, म्हणजे ह्या जर तीन भुजा आपण घेतल्या तर कर्ण हा सगळ्यात मोठी भुजा असते. म्हणजे याचा अर्थ एच कधीही मोठा असणार, जो एच आहे हा मोठा असणार बीपेक्षा आणि जो एच आहे हा मोठा असणार टीपेक्षा, म्हणजे H is greater than B and also H is greater than T. So आता ते काय म्हणतायत, गुणोत्तर सर्वात मोठा पर्याय कोणता आहे? बी आणि टी यांचं गुणोत्तर तर लहानच येणार, टी आणि एच, एच छेदात आहे म्हणजे गुणोत्तर पॉईंटमध्ये जाईल, बी आणि एच, एच छेदात आहे म्हणजे गुणोत्तर पॉईंटमध्ये जाईल, म्हणजेच जेव्हा एच अंशात आहे छेदात टी असो की बी असो ते गुणोत्तर सर्वात मोठं राहील. पर्याय ए आपलं उत्तर होणार आहे.
तर्क व अनुमानाचा प्रश्न आहे. विधानावरून आकृती काढायची असते. सर्व करदाते प्रामाणिक आहेत. ठीक आहे, सर्व म्हणल्याच्या नंतर आकृती वर्तुळामध्ये वर्तुळ येईल. सर्व करदाते काय आहेत? प्रामाणिक आहेत, प्रामाणिक आहेत. आणि दुसरं विधान आहे सर्व विद्यार्थी प्रामाणिक आहेत. आता ऑलरेडी प्रामाणिकचं बाहेरचं वर्तुळ आहे ना हे, ठीक आहे. आणि ते काय म्हणाले तर सर्व विद्यार्थी, मग विद्यार्थ्याचं वर्तुळ इथं येऊ शकतं किंवा ते असंही असू शकतं, हे करदाते सर्व करदाते प्रामाणिक आहेत आणि विद्यार्थी असं बी होतं, म्हणजे हे करदाते आणि हे विद्यार्थी आणि बाहेरचं प्रामाणिक. अजून एक आकृती काढता येईल आपल्याला, तीन आकृत्या काढता येईल, परंतु आपल्याला माहिती आहे की आपण लगेच आता चेक करून घेऊ. निष्कर्ष काय म्हणतो, काही करदाते प्रामाणिक नाहीत. दोन्ही निष्कर्ष सकारात्मक आहे म्हणून आपल्याला दोन्ही विधानं सकारात्मक आहे म्हणून निष्कर्ष आपल्याला नकारात्मक काढता येत नाही, हा एक नियम आहे त्याचा. आणि आपण जर पाहिलं तर सर्व करदाते प्रामाणिक म्हणले ना, म्हणून तो काही असं म्हणता येणार नाही, म्हणजे असाही कटला तो. आणि काही विद्यार्थी करदाते आहेत, आता बघा, हे करदाते आणि विद्यार्थी इथं नाही येतं, मात्र इथं आहेत, मग दोन्ही आकृत्यामध्ये ते येत नाहीत किंवा तिन्ही आकृत्यामध्ये ते येत नाहीत, म्हणून दोन्ही निष्कर्ष काय होतं, चुकीचे आहेत. म्हणजे 1 आणि 2 यापैकी नाही. त्यानंतर
प्रश्न आहे, एका स्पर्धा परीक्षेच्या क्रमवारीमध्ये विशाल हा विजयच्या वर आहे. जो विशाल आहे तो विजयच्या वरती आहे. म्हणजे जर आपण विजय इथं लिहिले तर ते काय म्हटले, विशाल हा विजयच्या वरती, तर इथं काय येईल, विशाल. ओके, परंतु श्यामच्या खाली आहे, म्हणजे इथं कोण येईल, श्याम येईल. ओके, मोहन हा श्यामच्या वर परंतु रोहनच्या खाली. जो मोहन आहे हा श्यामच्या वरती आहे. मोहन हा श्यामच्या वर परंतु रोहनच्या खाली, परंतु रोहनच्या खाली. ओके, विजय हा विशाल आणि अशोकच्या मध्ये आहे. विजय जो आहे हा काय आहे, विशाल, हा विशाल आणि अशोकच्या मध्ये, म्हणजे याचा अर्थ अशोक इथे. ओके, दोघांच्या मध्ये आला. तर आपली मांडणी बरोबर झाली. तर वरून तिसरा कोण आहे, रोहन, मोहन, श्याम. आपलं उत्तर काय येईल, श्याम. पर्याय डी आपलं उत्तर होणार आहे. आता सांकेतिक भाषेवर आधारित प्रश्न आहे. एका सांकेतिक भाषेत जर मुंबईचे रूपांतर LVLCZJ असे होते तर त्याच भाषेत सांगली कसं होईल? बघा, सांगली <clears throat> SANGLI. जर आपण मुंबईचा पॅटर्न पाहिला तर काय आहे, एममधून एक वजा केलं तर एल येतं, मग एसमधून एक वजा एक करा, एसमधून जर वजा एक केलं तर काय येईल, आर. मग आता व्हीमध्ये एक प्लस केला होता, मग आता एमध्ये एक प्लस करा, काय येईल, बी. एनमध्ये एक मायनस करा, काय येईल, एम. जीमध्ये एक प्लस करा, एच. एलमध्ये एक मायनस करा, के. आणि आयमध्ये एक प्लस करा, जे. म्हणजे RBMHKJ, RBMHKJ, C हे आपलं उत्तर होणार आहे. <clears throat> Ragini पूर्वेकडे तोंड करून 10 मीटर चालते, असं ग्राह्य धरूयात की रागिनी समजा इथे आहे. ओके, इथे आहेत रागिनी. पूर्वेकडे म्हणजे इकडे किती चालली आहे, 10 मीटर. नंतर डावीकडे वळून 12 मीटर चालते, डावीकडे म्हणजे वरती, डावीकडे वळून 12 मीटर चालली. ठीक आहे. नंतर ती उजवीकडे 45 अंशामध्ये 15 मीटर चालते. उजवीकडे 45 अंश, 45 अंश म्हणजे अशी आहे. किती चालली आहे, 15 मीटर चालते. तर ती सुरुवातीपासून एकूण किती अंतर चालली आणि कोणत्या दिशेला समोर उभी आहे? आता कोणत्या दिशेला उभी आहे, पूर्व दिशेलाच आहे. आणि किती मीटर, 10 आणि 12 22, 22 <clears throat> आणि 15 37, म्हणजे 37 मीटर पूर्व. पर्याय सी हे आपलं उत्तर होणार आहे, 37 मीटर पूर्व.
पुढील प्रश्न पाहायचा आहे आपल्याला, खालीलपैकी कोणता पर्याय दिलेली अंकश्रेणी पूर्ण करेल? आता ही अंकश्रेणी जी दिली आहे 11, 14, 25, 133, तर यामध्ये फरक काढून पाहिला आहे, फरकाचा फरक काढून पाहिला, वर्ग करून पाहिला, घन करून पाहिला, पण तेवढं समर्पक जो एक कॉन्स्टंट सिक्वेन्स यायला पाहिजे तो काही येत नाही आहे. परंतु अंदाजित उत्तर 39 किंवा 52 या दोनपैकी एक असावं, निश्चित सांगता येत नाही. पुढील प्रश्न पाहूयात आपण. प्रश्न क्रमांक 11 आणि 12 हे खालील माहितीवर आधारित आहे. एका विशिष्ट राज्यात 20 खेड्यापैकी 14 खेड्यांना ए विक्रेत्याने भेट दिली. 20 खेडे आहे, त्यापैकी एने भेट दिली. एने भेट किती खेड्यांना दिली? 14. ओके. नंतर बीने भेट दिली. बीने भेट दिली किती खेड्यांना? 12. 12 खेड्यांना बीने भेट दिली. ठीक आहे. 2 खेड्यांना दोघांनी भेट दिली नाही. 2 खेडे असे ज्याला कुणीच भेट दिली नाही. किती खेड्यांना दोघांनीही भेट दिली? आता दोघांनी भेट दिली असे किती खेडे येतील? तर पहिले बघा एकूण किती खेड्यांना भेट दिली की 18. 2 खेड्यांना भेटच दिली नाही, बरोबर. मग आता 18 पैकी <clears throat> 14 खेड्यांना येणं भेट दिली, म्हणजे येणं किती खेड्यांना भेट दिली नाही? 4. आणि बीनं किती खेड्यांना भेट दिली नाही? 6. म्हणजे जर आपण 14मधून 6 वजा केले तर खाली येते 8, आणि 12मधून जर 4 वजा केले तर खाली येते 8. म्हणजे किती खेड्यांना दोघांनी भेट दिली तर 8, ऑप्शन नंबर डी. पुढील प्रश्न आहे, किती खेड्यांना किमान एका विक्रेत्याने भेट दिली? आपण आत्ताच उत्तर काढलं होतं 18, कारण की 2ला भेट दिली नाही, 20 मधून 2 गेले 18, पर्याय क्रमांक बी. पुढे आहे DI वर आधारित क्वेश्चन आहे आपला. प्रश्न क्रमांक 13 आणि 14, वर्षभरात कामाचे दिवस, वर्ष 18, 19, 20, 21, 22, ABCD काय आहे? वर्ष 2018 ते 2022 दरम्यान कोणत्या कर्मचाऱ्याचे कामाचे दिवस सर्वात जास्त आहे? मग आता ते कसं काढता येईल आपल्याला? तर आपलं काय करावं लागेल, त्यांचे जे कामाचे दिवस आहे ABCDE त्याची बेरीज करावी लागेल. जर आपण ती बेरीज केली तर आपल्याला उत्तर काढता येणार आहे. मग जर आपण बीच्या कामाचे दिवस काढले तर बीच्या कामाचे दिवस आहेत 1510 बेरीज केल्याच्या नंतर. सीच्या कामाचे दिवस जर आपण काढले तर ते आहेत 1555 आणि डीच्या कामाचे दिवस काढले तर ते आहेत 1555. ओके. आणि ईच्या कामाचे दिवस काढले तर ते आहे 1605. बेरीज केल्याच्या नंतर ही जर बेरीज उभी केली तर तुम्ही करून पाहू शकता. मग आता ते काय म्हणले, सर्वाधिक कोण आहे तर ई किती? 1605. पुढील प्रश्न आहे, 2016 18 ते 22 दरम्यान कोणत्या कर्मचाऱ्याचे कामाचे एकूण दिवस समान आहे? आत्ताच आपण पाहिलं सी आणि डी किती आहेत? सी आणि डी दोघांनीही 1555 दिवस काम केले आहे.
पुढचा प्रश्न आहे 15 नंबरचा, जन्मदर व मृत्यूदर प्रति हजारी वरील सारणीवरून कोणत्या वर्षामध्ये जन्मदर व मृत्यूदरातील फरक तुम्हाला समान आढळतो? मग आपल्याला काय करावं लागेल, पटपट पटपट वजाबाकी करून घ्यावं लागेल. 90मधून 20 गेले 70, 88मधून 18 गेले 70, 82मधून 17 गेले 65, 78मधून 16 गेले 62, 75मधून 14 गेले 61, 70मधून 12 गेलेत, 70मधून 12 गेलेत किती राहिले 58, 60मधून 10 गेले 50. कोणत्या दोन वर्षी समान आहे? 1961 आणि 71 दोन्हीचं 70 70 फरक आहे. म्हणजेच आपलं उत्तर झालं 1961 ते 1971 हे आपलं उत्तर होणार आहे.
प्रश्न क्रमांक 16, आपण सेट सीचे प्रश्न पाहत आहोत. तुम्ही मात्र तुमच्या सेटप्रमाणे हे उत्तरं पाहायचे आहेत. आता आपण खूप थोडंसं फास्ट जाऊयात. तर प्रश्न क्रमांक 16चं उत्तर आहे चुकीची जोडी कोणती आहे, तर पर्याय क्रमांक डी ही चुकीची जोडी आहे. प्रश्न क्रमांक 17, क्लाउड कम्प्युटिंगच्या संदर्भानं म्हणजे काय विचारले, तर पर्याय सी. प्रश्न क्रमांक 18 बी युनिकोड. प्रश्न क्रमांक 19, तर प्रश्न क्रमांक 19चं उत्तर आहे पर्याय बी. तुम्हाला मात्र तुमच्या सेटप्रमाणे प्रश्न पाहूनच तुम्ही उत्तरं निवडू शकतात. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न क्रमांक 20, वेब 2.0च्या संदर्भानं प्रश्न आहे की वैशिष्ट्य कोणतं नाही म्हटले, तर ते आहे पर्याय ए. प्रश्न क्रमांक 21, आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचं मुख्यालय आहे हरियाणामध्ये, पर्याय ए उत्तर. त्यानंतर प्रश्न क्रमांक 22, संयुक्त राष्ट्राच्या हवामान बदल परिषदेचे आयोजन, तर ते पॅरिस, पर्याय सी. प्रश्न क्रमांक 23 चं उत्तर आहे पर्याय ए. प्रश्न क्रमांक 24 चं उत्तर आहे पर्याय सी. प्रश्न क्रमांक 25 चं उत्तर आहे पर्याय ए. प्रश्न क्रमांक 26, शिमला शिक्षण संमेलन, पर्याय सी. प्रश्न क्रमांक 27 पर्याय ए. प्रश्न क्रमांक 28, प्रश्न क्रमांक 28चं उत्तर आहे पर्याय डी.
प्रश्न क्रमांक 29 पर्याय बी. प्रश्न क्रमांक 30 चं उत्तर आहे पर्याय बी. प्रश्न क्रमांक 31, प्रश्न क्रमांक 31चं उत्तर आहे पर्याय सी. प्रश्न क्रमांक 32 पर्याय डी. प्रश्न क्रमांक 33 पर्याय सी. प्रश्न क्रमांक 34 पर्याय बी. प्रश्न क्रमांक 35 पर्याय डी. प्रश्न क्रमांक 36 पर्याय डी. प्रश्न क्रमांक 37 पर्याय बी. प्रश्न क्रमांक 38 पर्याय बी. प्रश्न क्रमांक 39 पर्याय सी. प्रश्न क्रमांक 40 पर्याय ए. उतार्यावर आधारित प्रश्न आहेत. उतार्यावर आधारित 41वा क्रमांकाचा प्रश्न या सी मध्ये तुमच्याकडे वेगवेगळ्या क्रमांकाला तो प्रश्न असेल. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी. 42व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी. 43व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी. 44चं उत्तर आहे पर्याय ए. 45चं उत्तर आहे पर्याय डी. त्यानंतर प्रश्न क्रमांक 46 पर्याय डी. प्रश्न क्रमांक 47, प्रश्न क्रमांक 47चं उत्तर आहे पर्याय बी. प्रश्न क्रमांक 48चं उत्तर आहे पर्याय सी.
प्रश्न क्रमांक 49चं उत्तर आहे पर्याय ए. प्रश्न क्रमांक 50चं उत्तर आहे पर्याय ए. अशा पद्धतीनं आपण आज जो पेपर झाला होता त्या पेपरच्या संदर्भानं अंदाजित उत्तरे पाहिली. उत्तरे अभ्यास करूनच काढलेली आहेत, मात्र 2 ते 3 उत्तरे, 2, 3, 4 उत्तरे ज्यावेळेस परीक्षा विभागाची फायनल answer key येईल त्यावेळेस बदलू शकतात. तुम्ही मात्र परीक्षा विभागाची answer कीच ग्राह्य मानायचे आहे. धन्यवाद.